सुनील चावके सर, तुम्हाला ना दीपा कदम एक प्रश्न विचारताय.
सर, बीजे बिहारमध्ये बी जे पी सेकंडरी स्टेजवरती दिसत होती, म्हणजे ती जे डी यू पुढे होतं आणि बी जे पी या इतर राज्य प- प्रदेशांमध्ये बी जे पी ही कायम होल्ड करते, म्हणजे महाराष्ट्रामध्ये, राजस्थान, मध्य प्रदेश, पण बिहारमध्ये मात्र ती नितीश कुमारांच्या पाठीमागे होती. याच्यामध्ये केंद्र स- केंद्रातल्या सत्ता ही काही कारणीभूत आहे का आणि बिहारच्या निवडणुकीचा केंद्रातल्या सत्तेवरती काय परिणाम होऊ शकतो?
ते बीजे बीजेपी नेहमीच दुय्यम भूमिकेत असते आणि नितीश कुमार यांचं नेतृत्व त्यांना स्वीकारावं लागते. हे अगदी वाजपेयी अडवाणींच्या काळापासून आता मोदी शहांच्या काळापर्यंत तेच सुरू आहे, त्यात काही बदल झालेला नाही आहे. आणि जनता दल युनायटेडचं जे वर्चस्व आहे, म्हणजे नितीश कुमार यांची मायक्रो मायनॉरिटीमध्ये ते स्वतः त्यांच्या जातीचे मतदार आहेत, पण असं असून देखील नितीश कुमार यांनी जे जातीय समीकरण बनवलेलं आहे, बारा जाती साधारण पन्नास टक्के त्यांची संख्या होते, तर बारा जातींना एकत्र करून अति पिछडा आणि दलित महादलित सगळ्या जातींना एकत्र करण्याचं आणि त्यांना बांधून ठेवण्याचं काम नितीश कुमार यांनी केलेलं आहे. ते कुठलेही असं आक्रस्ताळ विधान करत नाही, कुणालाही दुखावत नाही आणि त्यांची एक जे करिश्मा आहे तो लालू प्रसादांचा करिश्मा संपला, पण नितीश कुमारांचा अजूनही कायम आहे. तर त्याच्यामुळं आणि दुसरीकडे भारतीय जनता पक्ष हा उच्चवर्णीयांचा उच्चवर्गीयांचा पक्ष समजला जातो आणि त्यांनी ती प्रतिमा जोपासलेली आहे. त्या त्यासोबत ही म्हणजे बेरीज मतांची आणि आयडिओलॉजीची करून भारतीय जनता पक्ष नितीश कुमारांसोबत सरकार बनवू शकलेला आहे आतापर्यंत. ते समीकरण बदलू बदलू शकेल अशी परिस्थिती अजून आलेली नाही आहे, कारण भारतीय जनता पक्षाची मानसिकता ही उच्चवर्णीय असल्यामुळं त्यातून बाहेर पडून महादलितांना आता सोबत घेण्याचं नितीश कुमारांनंतर कदाचित काय परिवर्तन होते हे दिसेल, पण त्यामुळं आजची परिस्थिती अशी आहे की नितीश कुमार हे म्हणजे इनडिस्पेन्सिबल झालेले आहेत बिहारच्या राजकारणात. ती परिस्थिती निकालानंतर काही बदलेल का हा मोठा प्रश्न आहे आणि तसं जर झालं तर त्याचे परिणाम निश्चितपणे केंद्राच्या राजकारणावर होतील, कारण केंद्रावर केंद्रामध्ये मोदींचं सरकार हे अंशतः नितीश कुमारांवर अवलंबून.
हो नाही, हाच चावके सर, चावके सर, हा हाच मुद्दा मला थोडा पुढे न्यायचा आहे. सम्राटजी, मी तुमच्याकडे येतो की एकेकाळी राजदकडे किंवा Congress कडे दलितांची मतं होती, मात्र ती मतं खेचण्यात भाजप यशस्वी झालाय का बिहारमध्ये? दलितांची मतं सगळी एनडीएला जात आहेत का?
मध्ये असं नाही म्हणतायत मग आत्ताच्या परिस्थितीमध्ये तरी. पण नितीश जो आत्ता सुनील चावकेंनी उल्लेख केला, भाजपनं त्यांची मतांची टक्केवारी कायम ठेवून नितीश कुमारांच्या बरोबरीनं येऊन त्यांच्या मदतीनं दलितांच्या एका अतिपिछडा वर्ग म्हणून जो नितीश कुमारांनी गेल्या बारा पंधरा वर्षांमध्ये नर्चर केला त्याला हात घालायचा प्रयत्न केला आणि ते खूप सावधपणानं करतात.
हम्म.
ते कुठेही असं दाखवत नाहीत की नितीश कुमारांच्या या मतांच्या गठ्ठ्यावर आपला डोळा आहे, पण भाजप सावधपणानं त्या दिशेनं पाऊल टाकतं. आत्ता नितीश कुमारांच्या हातात हात आहे का? स्वाभाविकपणे आहे, कारण ती सत्तेसाठीची तडजोड आहे. पण भविष्यकाळामध्ये जर सत्तेवर यायचं असेल तर फक्त भाजप ज्या उच्चवर्णीयांच्या ओपन कास्ट मतदारांच्या बळावर बिहारमध्ये राजकारण करू पाहत होतं उत्तर प्रदेशसारखं, ते तिथं बिहारमध्ये यशस्वी होत नाही. तिथं ओबीसी कास्टसुद्धा मोठ्या प्रमाणावर एकत्र पण एकत्र नाही आहे, परंतु ओबीसी कास्टसुद्धा बरोबर घ्यावी लागेल, त्यांच्यातले वर्ग घ्यावे लागतील आणि विशेषतः अतिपिछडा वर्गातल्या जाती बरोबर घ्याव्या लागतात, जिथं आत्ता नितीश कुमार आणि त्याच्यानंतर लालू प्रसाद यादव या दोघांचंही स्थान आहे. या स्थानाच्या जवळ जाण्यासाठी भाजपचा प्रयत्न राहतो आणि त्याच्यासाठी जितके काळ नितीश कुमार असतील तेवढे काळ हवेत असं आत्तापर्यंत तरी राजकारण भाजपचं दिसतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.